नमस्कार मित्रांनो, आजच्या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत का ज्या काल आपल्याकडं 11 लोकसभा मतदारसंघामध्ये जे मतदान झालं आणि म्हणजे 13 मे 2024ला ज्या ठिकाणी 11 जागेवरती लोकसभेच्या ज्या निवडणुकाच्या ज्या आपण म्हणूया प्रक्रिया ती पार पडली, त्या ठिकाणी नेमकी कोण किती पाण्यामध्ये आहे आणि कोणती जागा कोणाला भेटू शकते, तर आपण आज त्याची चर्चा करणार आहोत. आणि तसं जर बघितलं मित्रांनो, एकंदरीत आपल्याकडे मतदानाची जी टक्केवारी आहे महाराष्ट्रामध्ये खास करून ती मित्रांनो बाकीच्या राज्यांच्या तुलनेमध्ये कमी आहे. 2019चा जर आपण विचार केला तर ती सुद्धा मित्रांनो टक्केवारी आत्ताची जी काय टक्केवारी आहे ती त्यापेक्षा कमी आहे. आणि जवळजवळ विचार केला सगळ्यात कमी जे मतदान आहे ते शिरूर लोकसभा मतदारसंघामध्ये झालेलं आहे, ते जवळजवळ 43% झालेलं आहे. आता हे जे आकडे आहेत ना ते आकडे 5 वाजेपर्यंत आहे संध्याकाळचे. आता आपल्याकडं भारतीय निवडणूक आयोगाकडनं परत दुसऱ्या दिवशी आकडे नवीन जाहीर केले जातात. आता तुम्ही म्हणाल का दुसऱ्या दिवशी का जाहीर करतात, तर असं असतं, तर एकंदरीत बघा म्हणजे जो मतदानाचा जो वेळ असतो त्या वेळेनंतर मतदान केंद्रांचे दरवाजे बंद केले जातात. आतमध्ये जे लोक असतील, भले ते तुमचे 5000 असो 2000 असो, त्या सगळ्या लोकांचं मतदान भले 7 वाजू द्या आणि पण तोपर्यंत ते मतदान सगळ्यांचं आतमधल्यांचं करून घेतलं जातं आणि त्याच्यामुळे हा आकडेवारीमध्ये फरक पडतो. आता जर आपण समजा विचार केला आणि चर्चा जर केली तर आता महाराष्ट्रामध्ये एकूण टोटल 48 लोकसभा मतदारसंघ आहेत. 48 लोकसभा मतदारसंघापैकी काल 11 ठिकाणी मतदान झालं आणि जर ते पकडले 11 जागा तर एकंदरीत 35 जागांवरती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये लोकसभेच्या मतदानाची प्रक्रिया पूर्ण पडलेली आहे. आता एकंदरीत फक्त 13 जागी मतदान होणं बाकी आहे. आणि आता आपण मित्रांनो बघणार आहोत का ह्या 11 जागांपैकी कोणत्या जागा ह्या कोणत्या पक्षाला मिळू शकतात. भेटतीलच असं नाही, पण का जर समजा तिथल्या मतदारांचा कल आपण बघितला आणि सामान्य नागरिकांचा कल जर बघितला तर त्या जागा कोणाला जाऊ शकतात आता ते आपण जाणून घेणार आहोत. आता पहिली जागा आहे मित्रांनो नंदुरबारची. आता नंदुरबारला भारतीय जनता पार्टीकडनं हिना गावित आणि आणखीन त्यांचे प्रतिस्पर्धी काँग्रेसकडनं गोपाल पाडवी होते. त्या ठिकाणी जी काय आपण बघितली असेल मोठी रॅली झाली होती, ती रॅली झाली ती प्रियंका गांधींची आणि त्यांची रॅली झाल्यानंतर संपूर्ण मतदारसंघातलं वातावरण एकदम बदलून गेलं होतं. वातावरण गोपाल पाडवींना पोषक असं वातावरण होतं. आणि जर एकंदरीत आपण जर सगळा विचार केला तर ही नंदुरबारची जागा जी आहे ती जागा जाऊ शकते काँग्रेसच्या गोपाल पाडवी यांच्या खात्यामध्ये. आणि दुसरी जागा आहे मित्रांनो आपल्याला माहिती आहे जळगावची. आता जळगावच्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या बाजूने खूपच मोठा राडा झाला होता. आपण जर विचार केला तर तिथे भारतीय जनता पार्टीच्या आता सध्या जे खासदार होते उन्मेष पाटील, त्यांनी एकदम ऐन निवडणुकीच्या तोंडावरती भारतीय जनता पार्टीला रामराम केला होता आणि ते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये सामील झाले होते. आणि ते का झालते तर भारतीय जनता पार्टीनं त्यांना तिकीट न देता भारतीय जनता पार्टीनं स्मिता वाघ यांना तिकीट दिलं होतं. आणि ह्या स्मिता वाघ आपण जर विचार केला तर पाठीमागच्या वेळेस आमदारकीच्या ज्या आपण म्हणतो तर त्या तिकिटासाठी ते निवडणूक लढले होते आमदारकीसाठी आणि तिथे त्यांचा पराभव झाला होता. आणि पण जर एकंदरीत आपण जर समजा विचार केला तर त्या म्हणजे आपल्या जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये महायुतीची ताकद ही खूप जास्त आहे. आणि नंतर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीतूनच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेमध्ये गेलेले करण पवार यांना उद्धव ठाकरेंनी लोकसभेचं तिकीट दिलं होतं. आणि पण जर आपण तिथे समजा यांच्या महायुतीची जर ताकद बघितली, भारतीय जनता पार्टीची जर आपण ताकद बघितली तर त्या ठिकाणी महायुतीच्या अर्थात भारतीय जनता पार्टीच्या स्मिता वाघ या निवडून येऊ शकतात. आणि तिसरा मतदारसंघ आहे त्याचं नाव आहे रावेर. आता हा रावेर जो काय लोकसभा मतदारसंघ आहे तो आपल्याला माहिती आहे एकनाथ खडसे यांचा साधारणतः त्या ठिकाणी प्रभाव आहे आणि भारतीय जनता पार्टीचं त्या ठिकाणी मित्रांनो चांगला मतदार बेस आहे. आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने तिकीट दिलेलं होतं एकनाथ खडसे यांच्या सुनेला आणि अर्थात त्यांना रक्षा खडसेंना. आपण बघितलं असेल का नेमकी लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती एकनाथ खडसे यांनी शरद पवारांची साथ सोडली आणि ते भारतीय जनता पार्टीसोबत गेले. अजून त्यांचा प्रचार औपचारिक प्रचार म्हणजे जे काय म्हणू अजून त्यांचं औपचारिक भारतीय जनता पार्टीमध्ये त्यांचं जाणं डिक्लेअर झालेलं नाही आहे. अजून फक्त ते अजून काठावरती आहेत, फक्त ते म्हणतात का मी BJP सोबत आहे आणि त्यांनी तिथे त्यांच्या सुनेचा प्रचार केलेला आहे आणि म्हणजेच त्यांनी रक्षा खडसेंचा प्रचार केलेला आहे. आणि त्या ठिकाणी NCP Sharad Pawar गटाकडनं श्रीराम पाटील यांना तिकीट देण्यात आलेलं होतं. आणि पण आता ह्या रावेर लोकसभा मतदारसंघामध्ये आपण जर सगळं बघितलं तर त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा वोट बेस हा खूप मोठ्या प्रमाणावरती आहे आणि ती जागा भारतीय जनता पार्टीला म्हणजेच रक्षा खडसेंना जाऊ शकते. आणि त्यानंतरच आपण जर लोकसभा मतदारसंघ बघितला तर तो चौथा आहे, त्याचं नाव आहे जालना. जालन्यामधून आपल्या सगळ्यांना माहिती आहे का आता सध्या खासदार आहेत रावसाहेब दानवे आणि त्यांच्या विरुद्ध आहेत कल्याण काळे, हे आहेत काँग्रेसचे. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे का महाराष्ट्रातील एक खंबीर असं खळबळजनक सरपंच आहेत, त्यांचं नाव मंगेश साबळे आणि ते मराठा आंदोलनाशी साधारणतः निगडीत होते आणि ते तिथं अपक्ष म्हणून निवडणूक लढवतात. आता ह्या जालना मतदारसंघामध्ये जर आपण विचार केला तर रावसाहेब दानवेंना बऱ्याच ठिकाणी मराठा आरक्षणावरनं त्यांना नामुष्की आलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी लोकांनी त्यांना प्रचाराला सुद्धा विरोध केलेला होता आणि म्हणून ह्या जालना लोकसभा मतदारसंघामध्ये टफ फाईट होणार आहे. ती टफ फाईट होणार आहे कल्याण काळे आणि रावसाहेब दानवे यांच्या. आणि आता नेमकी जर इथे जर आपण विचार केला तर इथे मंगेश साबळेंना जर समजा जर महाविकास आघाडीनं आणि किंवा काँग्रेसनं जर त्यांना थांबवलं असतं, जर त्यांना निवडणूक लढण्यापासून जर त्यांना रोखलं असतं तर मग ही जागा काँग्रेसला आणि म्हणजेच महाविकास आघाडीला गेली असती. पण आता महाविकास आघाडींच्या मतामध्ये होणार आहे विभाजन आणि त्याचा फायदा हा रावसाहेब दानवेंना सहज होऊ शकतो असं एकंदरीत वाटतंय. आणि म्हणून ही जी आपण म्हणूया जालन्याची जी जागा आहे ती जागा भारतीय जनता पार्टीला जाऊ शकते. आणि त्याच्यानंतर पाचवी जागा आहे मित्रांनो छत्रपती संभाजीनगर. अर्थात अजून मित्रांनो निवडणूक आयोगाकडनं छत्रपती संभाजीनगर असं नाव अजून डिक्लेअर केलेलं नाही आहे.
आता मित्रांनो, जर आपण छत्रपती संभाजीनगरचा विचार केला तर हा तसा पारंपरिक होता शिवसेनेचा गड, पण पाठीमागच्या वेळेस तिथं मत विभाजन झालं. चंद्रकांत खैरे आणि हर्षवर्धन जाधव, आता ह्या दोघांमध्ये जर विचार केला तर त्या यांनी हर्षवर्धन जाधवांनी जवळजवळ 2 लाखाच्या वरती मतं खाल्ली आणि चंद्रकांत खैरेंचा 2-2.5 हजार मतांनी पराभव झाला आणि त्या ठिकाणी AIMIचे मित्रांनो इम्तियाज जलील त्या ठिकाणी खासदार झाले. आता ह्या ठिकाणी तिरंगी लढत आहे. आपण जर विचार केला तर तिरंगी म्हणण्यापेक्षा त्यांच्याकडं मित्रांनो चौरंगी लढत आहे. त्या ठिकाणी जर आपण विचार केला तर तिथे वंचित बहुजन आघाडीचा सुद्धा मुस्लिम उमेदवार आहे. त्याच्यानंतर आपल्याला इम्तियाज जलील सुद्धा माहिती आहेत, ते सुद्धा तिथे निवडणूक लढवतात आणि एकनाथ शिंदे गटाकडनं संदीपान भुमरे आहेत आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं तिथे चंद्रकांत खैरे निवडणूक लढवतात. पण जर आपण एकंदरीत जर विचार केला तर संपूर्ण अल्पसंख्याक जो काही समाज आहे बराचसा, तर तो उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या बाजूने आहे. आणि आता आपण जर विचार केला, नेते जरी कुठे किती जरी गेली तरी शिवसैनिक हा उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या सोबत आहे असं मित्रांनो साधारणतः ग्राउंडवरचं वातावरण आहे. आणि म्हणून ती जागा मित्रांनो चंद्रकांत खैरेंना म्हणजेच उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेना जाऊ शकते असा एकंदरीत अंदाज आहे. आणि मित्रांनो, सहावी जागा आहे शिरूर लोकसभा मतदारसंघ. या ठिकाणी जर आपण बघितलं तर मतदानाची टक्केवारी एकदम खूपच कमी आहे. त्या ठिकाणी जवळजवळ मतदान 43% झालेलं आहे आणि जी काही सुधारित आकडेवारी येईल त्यानुसार साधारणतः 45 ते 46% तिथे मतदान होऊ शकतं. आणि जर आपण ह्या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो, इथे हा एकदम सामना मनोरंजक झालेला आहे. या ठिकाणी शिवसेना वाचवायची म्हणून एकनाथ शिंदेबरोबर गेलेली, म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसपासून शिवसेना वाचवायची म्हणून एकनाथ शिंदेबरोबर गेलेले शिवाजीराव आढळराव पाटील हे आता राष्ट्रवादीच्याच तिकिटावरती निवडणूक लढवतात. आणि म्हणजेच एकंदरीत तेथील साधारणतः लोकांचं असं म्हणणं आहे का नेते जरी अजित पवारांकडे असले बरेचसे, पण सामान्य मतदार हा तिथे शरद पवारांकडे आहे. आणि त्या ठिकाणी आपण बघितलं असेल का सामना आहे मित्रांनो अजित पवार वर्सेस शरद पवार. अर्थात मित्रांनो, शिवाजीराव आढळराव पाटील हे आहेत अजित पवारांचे कॅन्डिडेट आणि डॉक्टर अमोल कोल्हे हे आहेत शरद पवारांचे कॅन्डिडेट. आणि जर आपण त्या ठिकाणी मतदारांचा जर चांगला विचार केला, मतदारांचा आवाज जर ऐकला तर एकंदरीत ती जागा मित्रांनो शरद पवारांच्या पक्षाला आरामशीर जाऊ शकते. आणि म्हणजेच त्या ठिकाणी शिवाजीराव आढळराव पाटलांचा सपशेल पराभव हा जवळजवळ डिक्लेअर होऊ शकतो आणि त्या ठिकाणी अमोल कोल्हे हे सहज निवडून येऊ शकतात. सातवी जागा आहे मित्रांनो ती मावळची. आता जर तसं बघितलं तर मावळ लोकसभा मतदारसंघ सुद्धा हा शिवसेनेचा पारंपरिक बालेकिल्ला होता आणि पण ज्यावेळेस शिवसेनेमध्ये साधारणतः आपण बघितले तुकडे झाले आणि ते तुकडे झाल्यानंतर तेथील जे काही खासदार होते श्रीरंग बारणे, ते गेले एकनाथ शिंदेबरोबर आणि ते तिथे 2 वेळेस खासदार होते. आता ही त्यांची तिसरी टर्म होती आणि तिथं जर जर आपण तिथं बघितलं तर तिथं महायुतीचं मित्रांनो चांगले आमदार आहेत आणि महायुतीचं तिथं साधारणतः मतदार बेससुद्धा चांगला आहे. आणि पण आता त्या ठिकाणी आपण बघितले का राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटातून उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये गेलेले संजोग वाघेरे यांना त्यांनी तिकीट दिलं. आणि पण आता ह्या श्रीरंग बारणेंचा जर आपण बघितला तर जवळजवळ 10 वर्षे तिथे खासदार आहे आणि त्यांच्यावाला पर संपर्कसुद्धा आहे आणि त्यांचा असलेला अनुभव, जो काही त्यांना निवडणूक लढवण्याचा अनुभव आणि मतदान फिरवण्याचा अनुभव, तर ह्या सगळ्या जीवावरती ही जी मावळची जागा आहे ती मावळची जागा एकनाथ शिंदे गटाला जाऊ शकते असा अंदाज आहे. आणि पुण्याचा जर आपण विचार केला तर पुण्याचा आपण बघितलं तर पुण्यामध्ये मित्रांनो काय झालेलं आहे तर तिथे तिरंगी लढत होणार आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीकडनं मुरलीधर मोहोळ आणि आपण बघितले असेल का राज ठाकरेंना सोडून वंचित बहुजन आघाडीकडे गेलेले वसंत मोरे यांना त्यांनी तिकीट दिलेलं आहे वंचित बहुजन आघाडीने. आणि आपण बघितलं काँग्रेसकडनं रवींद्र धंगेकर हे आहेत. आता इथे मित्रांनो काय झाले, इथे पण असा प्रॉब्लेम झालेला आहे का इथे प्रॉब्लेम असा जालन्यासारखा झालेला आहे. इथे जर मित्रांनो वसंत मोरेंना जर समजा महाविकास आघाडीनं रोखलं असतं तर तिथे महाविकास आघाडीचा सहज मित्रांनो विजय झाला असता. पण आता इथे काय झाले मित्रांनो, इथे महाविकास आघाडीची जी काही मतं आहेत ती मतं बरीचशी वंचित बहुजन आघाडीचे वसंत मोरे खाणार आहेत. आणि जर आपण विचार केला तर भारतीय जनता पार्टीचे मुरलीधर मोहोळ का यांची प्रचारामध्ये पहिल्यापासूनच मित्रांनो सुरुवातीपासूनच त्यांची आघाडी होती. आणि पण आता इथला जर विचार केला मित्रांनो तर ह्या वसंत मोरेंचा फटका हा महाविकास आघाडीला बसू शकतो आणि त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे मुरलीधर मोहोळ हे एकंदरीत निवडणूक जिंकू शकतात. तर म्हणजेच ही जागा भारतीय जनता पार्टीच्या खात्यामध्ये जाऊ शकते. आता आपण नगरचा जर विचार केला तर नगर हा तसा मित्रांनो एकदम हाय व्होल्टेज मतदारसंघ होता आणि आपण बघितलं असेल का नगरच्या ठिकाणी सुजय विखे हे भारतीय जनता पार्टीकडनं आणि नंतर अजित पवारांकडनं परत शरद पवारांकडे गेलेले निलेश लंके यांच्यामध्ये हा सामना आहे. आता ह्यो जो सामना आहे मित्रांनो तो एकदम खूप रंगतदार आहे, कारण याच्यामध्ये बरेच आरोप झाले, प्रत्यारोप झाले, सुजय विखेंनी पैसा वाटला असे आरोप झाले, असे व्हिडिओसुद्धा व्हायरल झाले. आणि पण का एकंदरीत जर आपण बघितले तर ह्या मतदारसंघामध्ये सुजय विखेंच्या विषयी बरीचशी नाराजी पण होती आणि लोकसुद्धा नाराज होते आणि खास करून कार्यकर्ते हे त्यांच्यावरती खास नाराज होते. आणि म्हणून मित्रांनो ही जी काय लढत आहे ती लढत साधारणतः 50-50 अशी साधारणतः होऊ शकते. आणि पण मित्रांनो आता जर ह्या सगळ्यामध्ये जर आपण समजा विचार केला तर याच्यामध्ये पारडं जे आहे ते पारडं निलेश लंकेंच्या बाजूने आहे. म्हणजे इथे जर मित्रांनो साधारणतः आपण बघितलं तर इथं विजयाचं जे मार्जिन आहे ते फार एकदम थोडं म्हणजे 2-3 हजाराचं मार्जिनवरती मित्रांनो इथे साधारणतः निलेश लंके ही निवडणूक जिंकू शकतात. आणि पण मित्रांनो इथं जर म्हणजे आपण इथं लक्षात ठेवा, इथे दोघांनाही जिंकण्याचे चान्सेस हे खूप आहेत.
आणि आपण विचार केला तर 10वी जागा मित्रांनो बघा, 10वी जागा आहे शिर्डी लोकसभा मतदारसंघ. आणि तसाही हा मित्रांनो बघितला आपण तर हा सुद्धा त्या काळी शिवसेनेचा बालेकिल्ला होता. आणि पण इथले खासदार जर आपण बघितलं सदाशिव लोखंडे, ते सुद्धा एकनाथ शिंदेबरोबर गेलेले होते आणि आता त्यांना परत इथं तिसऱ्यांदा तिकीट भेटलेलं आहे. पण इथे मित्रांनो काँग्रेसमध्ये असलेल्या उत्कर्षा रुपवते यांनी साधारणतः बंडखोरी केली आणि मग मित्रांनो यांनी वंचित बहुजन आघाडीकडनं यांनी तिकीट मिळवलं आणि त्याच्यामुळे ही जी दुरंगी लढत कायम होत असते ती लढत आता तिरंगी झालेली आहे. आणि इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडनं भाऊसाहेब वाकचौरे यांना तिकीट दिलेलं आहे. भाऊसाहेब वाकचौरे याच्या आधीसुद्धा खासदार होते आणि त्यांनी मित्रांनो भाऊसाहेब वाकचौरे यांचा जर आपण समजा प्रवास बघितला तर त्यांचा प्रवास पाहिला Shiv Sena, Shiv Sena to Congress, Congress to Bharatiya Janata party आणि परत नंतर उद्धव ठाकरे, तर असा यांचा हा मित्रांनो प्रवास आहे. पण इथे जर आपण बघितलं तर इथे शिवसेनेचा जो काय आपण बघूया म्हणूया आपण साधारणतः शिवसेनेचा इथे चांगला मतदार आहे, इथे चांगला शिवसेनेचा प्रभाव आहे आणि त्यांना साथ ही काँग्रेसची भेटणार आहे. आणि म्हणून आपण जर विचार केला तर इथे मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरे जे आहेत तर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच गटाचे भाऊसाहेब वाकचौरे हे सहज जागा जिंकू शकतात. आणि इथला जर सगळा विचार जर केला तर मित्रांनो इथे आपण बघितले असेल काल जवळजवळ बऱ्याचशा गावांमध्ये ग्रामीण भागामध्ये फक्त उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याच पक्षाचे बूथ होते, बाकीच्या पक्षांचे बूथसुद्धा नव्हते. आणि त्याच्यामुळे आपल्याला त्याच्यावरून लक्षात येईल का इथं या ठिकाणी मित्रांनो उद्धव बाळासाहेब ठाकरेंना ही जागा जाऊ शकते. आणि मित्रांनो 11वी जागा आहे ती जागा आहे साधारणतः बीडची. आता हा बीडचा जो काय मित्रांनो साधारणतः मतदारसंघ आहे तर ह्या बीडच्या मतदारसंघामध्ये आपण बघितलं असेल का जी साधारणतः आपण बघितलं मराठा आरक्षण, तर ह्या साधारणतः मराठा आरक्षणाचा फटका जो आहे तो फटका पंकजा मुंडेंना बसू शकतो. आता याचं कारण आपण बघितलं असेल का बऱ्याचशा ठिकाणी प्रचारामध्ये सुद्धा मित्रांनो पंकजा मुंडेंना साधारणतः विरोधाचा सामना करावा लागला होता. आणि आता इथे आपण जर बघितलं तर त्यांच्या विरुद्ध कोण लढतंय तर त्यांच्या विरुद्ध आपण बघितलं असेल का बजरंग सोनवणे शरद पवार गटाचे. तर इथे मित्रांनो हे बजरंग सोनवणे जे आहेत तर हे बजरंग सोनवणे त्यांना तिथे टफ फाईट देत आहे. आणि एकंदरीत ह्या मतदारसंघातला जर आपण विचार केला तर त्या ठिकाणी मराठा आरक्षण आणि साधारणतः OBC आरक्षण, तर इथे मित्रांनो इथं जो आपण साधारणतः तो सगळा टोटली वाद बघितला आणि इथे जर आपण समजा मतदार बघितला तर इथल्या मतदारांमध्ये साधारणतः मराठा मतदार जे आहेत तर त्या मराठा मतदारांची संख्या जवळजवळ 60% वरती आहेत. आणि समजा आपण बघितले मुस्लिम मतदार तर त्या मुस्लिम मतदारांची संख्या जवळजवळ 20 ते 25% आसपास आहे. आणि मग आपण बघितलं का भारतीय जनता पार्टीचं सध्या चालू आहे मुस्लिम विरोधी जो काय प्रचार चालू आहे आणि त्याच्यामुळे त्या ठिकाणी पंकजा मुंडेंना फटका बसू शकतो आणि त्या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे बजरंग सोनवणे सहज निवडून येऊ शकतात.
आणि तेव्हा मित्रांनो आपण बघितलंय का एकंदरीत या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये काय होऊ शकतं आणि आपण मित्रांनो याच्यामध्ये असं पण बघितलं की नेमकी कोणती जागा कोणत्या मतदारसंघाची जागा कोणत्या पक्षाला भेटू शकते. आणि एकंदरीत मित्रांनो बघा तर आपल्याला जर समजा याच्याविषयी जर काही वाटत असेल तर आपल्या भावना मित्रांनो कॉमेंट्समधून आपण का व्यक्त करा. आणि हा का जर मित्रांनो आपल्याला माहिती चांगली वाटली असेल तर आपण आपल्या या व्हिडिओला आपल्या मित्रांना शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका.